नमस्कार, मी gokul chavhan. आयुष्यामध्ये आपण आईबद्दल खूप ऐकलेलं आहे, साहित्यातून, ग्रंथातून, कवितेमधून, परंतु बाप कधी आपण ऐकलेलं नाही. बाप म्हणजे काय असते? बाप म्हणजे जगण्याचं माप आहे, पाठीवरचा थाप आहे, कधी रागावला तरी ज्याची माया अमाप आहे तो म्हणजे बाप आहे. बाप म्हणजे ध्येयाकडे नेणारी शिडी आहे, संकटातून पार करणारी होडी आहे. जो कधी तिखट वागला तरी आयुष्यभराची गोडी तो म्हणजे बाप आहे. बाप म्हणजे काय असते? बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक आहे. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक आहे. जगणं आपोआप आहे. आयुष्याच्या समुद्रामध्ये दीपस्तंभाची ती एक झाक आहे, तो म्हणजे बाप आहे. जिसने कभी सुकून ना पाया वो बाप है, दिन रात जिसने खुद को जलाया वो बाप है, और माँ ने प्यार से बच्चों को जो खिलाई रोटी वो कमा कर लाने वाला बाप है. म्हणून आयुष्यामध्ये फक्त दोनच लोकांना घाबरायचं, एक बाप आणि जो आणि दुसरा पाप. जो पापाला घाबरला त्याचा परमार्थ चांगला आणि जो बापाला घाबरला त्याचा संसार चांगला. म्हणून आयुष्यामध्ये आपल्या बापाच्या डोळ्यामध्ये आपल्यामुळे कधी अश्रू आला नाही पाहिजे, एवढीच काळजी घ्या. हेच आपलं आयुष्य खरोखर सोन्यासारखं आयुष्य राहील. धन्यवाद.